नमस्कार. प्रजासत्ताक दिन भाषण कसे असावे, त्यात कोणते मुद्दे असावेत हे आपण जाणून घेणार आहोत आणि चांगलं प्रभावी भाषण आपण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आदरणीय प्रमुख पाहुणे, माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या प्रिय शिक्षकवृंदांनो आणि उपस्थित सर्व देशप्रेमी बांधवांनो व भगिनींनो, आज आपण सर्वजण येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील सुवर्णाक्षराने लिहिला गेलेला दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि भारत एक संपूर्ण प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगाच्या पटलावर उभा राहिला. या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान आपण कधीही विसरू शकत नाही. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची हमी दिली आहे. जात, धर्म, भाषा, प्रदेश या पलीकडे जाऊन एक भारत श्रेष्ठ भारत ही संकल्पना संविधानामुळेच प्रत्यक्षात आली आहे. आज आपण स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहोत, पण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यासारख्या थोर वीरांना या प्रसंगी नम्र अभिवादन करूया. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन केवळ उत्सव साजरा करण्याचा दिवस नाही, तर जबाबदारीची जाणीव करून देणारा दिवस आहे. संविधानाने आपल्याला अधिकार दिले आहेत, तसेच कर्तव्यांची आठवणही करून दिली आहे. आजचा युवक हा उद्याचा भारत आहे. शिक्षण, प्रामाणिकपणा, देशप्रेम आणि सामाजिक जबाबदारी या मूल्यांवर चाललो तरच आपण सशक्त, समृद्ध आणि विकसित भारत घडवू शकतो. चला तर मग संविधानाचा आदर करूया, लोकशाही बळकट करूया आणि आपल्या कृतीतून भारत देश महान आहे हे सिद्ध करूया. शेवटी माझे भाषण संपवताना मी एवढेच म्हणेन, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की जय हिंद, जय भारत, वंदे मातरम लिहायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.